नुसत्या वासानेच खावेसे वाटणारे रुचकर चविष्ट मिक्स डाळीपासून बनवलेले फोडणीचे वरण कसे बनवायचे ते पाहूया. तूर डाळीचे वरण बनवले तर त्यामुळे पित्ताचा त्रास होतो, म्हणून आपण असे मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ समप्रमाणात घेऊन फोडणीचे वरण बनवायचे. हे वरण अतिशय पौष्टिक आहे. जेवणात वरण भात लोणचे असेल तर काय मग विचारूच नका. तर कमी वेळेत कमी साहित्यात फोडणीचे वरण कसे बनवायचे ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवूया फोडणीचं झणझणीत असं वरण. तर ते कसं बनवायचं व त्याला कोणकोणत्या डाळी घ्यायच्या हे मी तुम्हाला दाखवते. आपल्याला वरण बनवायचं आहे फोडणीचं. एक चमचा असा मोठा एक चमचा मी तूर डाळ घेतली आहे. मिक्स डाळीचं आपल्याला फोडणीचं वरण बनवायचं आहे, तर त्यासाठी एक चमचा तूर डाळ घेतली, एक चमचा मूग डाळ मसूर डाळ घेतली, तर एक चमचा आपण घ्यायचा आहे मूग डाळ. सर्व तीन डाळी मिक्स करून आपल्याला फोडणीचे वरण बनवायचे आहे. वरणासाठी आपण सर्व डाळी अशा धुवून घेऊ. डाळीमध्ये पाणी घालून आपण चांगली अशी 1 ते 2 वेळा डाळ चांगली अशी धुवून घ्यायची. 2 ते 3 वेळा अशा डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. कुकरमध्ये आपण डाळ शिजवायची आहे. गॅसवरती कुकर ठेवला आहे, यामध्ये घालूयात 1 ग्लास पाणी. नंतर त्यामध्ये घालूयात थोडंसं तेल. डाळ चांगली शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तेल घालायचं. आता छान पाणी गरम होऊ द्यायचं. पाणी छान गरम झालं की यामध्ये घालायचं आहे धुवून घेतलेल्या डाळी. चमच्याच्या साहाय्याने असे पाण्यामध्ये सर्व डाळ मिक्स करून घ्यायची. त्यानंतर घालायचं आहे धुवून चिरून घेतलेला एक टोमॅटो, मध्यम साईजचा टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर घालायचे आहे यामध्ये एक ओली मिरची, अशी मोडून मिरची घेतली आहे. जर आपल्याला तिखट वरण नसेल तर मिरची जरी नाही घातली तरी चालेल. तर मी यामध्ये घालते एक मोडून अशी घेतलेली ओली मिरची. त्यानंतर यामध्ये घालायचे एक चिमूटभर हळद. हळद घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा जिरे. कुकरला झाकण झाकून आपल्याला 2 ते 3 शिटा करून घ्यायच्या आहेत. तर जास्त आपल्याला शिटा करायची नाही, 2 ते 3 शिटाच आपल्याला बारीक गॅसवरती याच्या करून घ्यायच्या आहेत. तर जास्त शिटा आपण केल्या कुकरच्या तर ती जास्त गिर डाळ होते, आपल्याला असं छान वरण चवीला लागत नाही, म्हणून आपण 2 ते 3 शिटा अशा बारीक मध्यम गॅसवरती करून घ्यायच्या याच्या. कुकरच्या 3 शिटा करून घेतल्या आहेत. तर आता आपण पाहूयात की डाळ शिजली का. छान अशी आपली 2 ते 3 शिटामध्ये आपली डाळ अशी शिजलेली आहे. आपल्याला जास्त गीर आपल्याला डाळ करायची नाही, तर अशी डाळी फुटल्यासारखीच आपल्याला डाळ वरणासाठी करून घ्यायची आहे. अतिशय रुचकर असं आपलं हे वरण लागतं, म्हणून जास्त आपल्याला गीर ही डाळ करून घ्यायची नाही. तर छान अशी आता डाळ शिजलेली आहे, यात आपण थोडा वेळ हलवून घेऊ. वरण बनवण्यासाठी गॅसवरती पातेले ठेवलेलं आहे. भांडं गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा तेल. त्यानंतर घालायचा आहे 1 चमचा तूप.
तेल गरम होतंय तर फोडणीचे साहित्य दाखवते मी तुम्हाला. कढीपत्त्याची 8 ते 9 पाने घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, तर अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. पाव चमचा डाळीमध्ये जिरे घातले होते तर फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतलेत. एक लसणाचा गड्डा असा चांगला सोलून ठेचून घेतला आहे. तर याची आता आपण फोडणी घालूया. आपण वरणाला जास्त जिरे व लसणाचा वापर करायचा आहे, त्यामुळे अतिशय रुचकर असे वरण बनते, म्हणून भरपूर अशी लसूण जिऱ्याचा आपण वरणासाठी वापर करायचा. छान असं तेल तूप कडलेलं आहे, यामध्ये घालूयात आता आपण मोहरी. मोहरी चार तडतडली की यामध्ये घालायचं आहे जिरे, यामध्ये घालू कढीपत्ता, त्यानंतर घालायचा आहे लसूण, ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालू. थोडा वेळ तेलामध्ये लसूण परतून घ्यायचा. जास्त ही तेलामध्ये आपण लालसर होईपर्यंत लसूण भाजायचा नाही. लसूण तेलामध्ये थोडा वेळ भाजल्यानंतर यामध्ये घालायचा एक चिमूटभर हिंग, त्यानंतर घालायचे एक चिमूटभर हळद. डाळ शिजण्यासाठी पण हळद घातली होती तर थोडीशी हळद आता वरणामध्ये आपण फोडणीला घालायची. आता आपण यामध्ये घालू शिजवून घेतलेली डाळ. 1-2 चमचे आपण डाळ घालायची व थोडा वेळ अशी तेलामध्ये परतून घ्यायची. थोडी डाळ अशी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर सर्व डाळ आता आपण वरणामध्ये घालू. कुकरचे भांडे धुवून यामध्ये आता राहिलेली डाळ आपण ओतू. आपल्याला जसं वरण पाहिजे आहे दाट किंवा पातळ त्याप्रमाणे यामध्ये आपण पाणी घालायचं. तर मी डाळ शिजताना 1 ग्लास पाणी घातलं होतं, तर नंतर 1-2 वाटी मी पाणी घातलं, तर 4 वाटी असं मी त्या डाळीच्या प्रमाणात असं वरण बनवलेलं आहे. जर आपल्याला याच्यापेक्षाही पातळ पाहिजे असेल तर थोडं यामध्ये आपण पाणी घालायचं, जर घट्ट पाहिजे असेल तर थोडं पाणी कमी घालायचं. डाळ मी प्रमाणात घेतली होती त्याची मी 4 वाटी असं वरण बनवलेलं आहे. यामध्ये घालूयात मीठ. आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये मीठ घालायचं. वरून अशी भरपूर कोथिंबीर घालायची. 5 ते 10 मिनिटं आपण चांगलं वरण शिजवून घ्यायचं. उकळी आल्यानंतर एक 10 मिनिटं तरी चांगलं असं बारीक गॅसवरती वरण शिजू द्यायचं. त्यामुळे अतिशय रुचकर व असं दाटसर आपलं वरण तयार होतं.
तर तुम्ही असे मिक्स डाळीचे पौष्टिक फोडणीचे वरण नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.